हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि ताईंनो, आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार, त्याच्यामुळे मी मस्त अशी साडी घातली, साधी सिंपल, याच्या आधी पण लावलेली आहे ब्लॉगमध्ये. आणि थोडीशी तयार झाली, थोडीशी लाईटमध्ये आपली, म्हटलं चला थोडंसं काहीतरी आपल्याला फ्रेश वाटते आणि पूजापाठ असलं ना थोडंसं तयार वगैरे झालं की आणखीनच छान वाटते. तर वातावरण खूप मस्त ऊन आहे, तर पटकन पहिले कपडे वाळू घालते, म्हणजे ते दुपारपर्यंत Smitu येतपर्यंत सोकून जाते, नाहीतर पूजा करत बसली तर आणखी एखादी तास तरी जातोच माझा, म्हणून तर आता पहिले कपडे वाळू घालते आणि नंतर पूजा करते. मशीनमध्ये कपडे ना मी आज ड्रायच करून घेतले, कारण ना काहीही म्हटलं तरी पावसाळ्यात काही पावसाची गॅरंटी नसते. आत्ताच ऊन आणि लगेचच पाऊस पण येतो, तो पण मुसळधार. काल परवाच्या दिवशी तसंच झालं, एकदम ऊन होती, कपडे काढत नाही तोपर्यंत ना इतका धुवाधार पाऊस लागला की अर्धा तास तरी तो पाऊस कंटिन्यू होता. आणि खूप वेगळाच पाऊस होता, एकदम असा धडाक्याचा म्हणतो ना आपण की समोरचा व्यक्तीसुद्धा आपल्याला दिसत नाही एवढा जोराजोरात पाऊस येत होता. तर पावसाळा म्हटलं की ते येतातच तसेच, अधामधात ऊन तापली की समजून जायचं की खूप जोराचा पाऊस येणार आहे. आपण जसं म्हणतो ना की वादळापूर्वीची शांतता, ते तसंच असते. आता इतकं दिसत आहे छान ऊन आणि नंतरच काही वेळातच खूप असा पाऊस येतो मुसळधार. तर साडी वगैरे घालून ना कामं सुचत नाही, पण कधी कधी ना छान वाटते. आणि ही साडी एकदम कम्फर्टेबल आहे, खूप लाईट वेट आहे आणि अंगावर इतकी छान बसते ना, म्हणजे एकाच घालण्यामध्ये पटकन घालण्यात येते. नाहीतर काठापदराच्या वगैरे साड्या कशा असते, घालायला गेलं आणि पटपट होतच नाही, इकडून राहिलं तिकडून राहिलं. पण ही पाच मिनटात खूप मस्त अशी घालून मोकळं होते. आणि सिंथेटिक साड्या मला घरी व्यवस्थित वाटते, एकदम कम्फर्टेबल, तरी पण दिवसभर नाहीच घालूशा वाटत. तरी ते तुमच्याशी बोलता बोलता माझे सगळे कपडे जे आहेत ते वाळू घालून घेतले मी. कपड्यांचं टेन्शन असतेच पावसाळ्यामध्ये आणि ते उन्हामध्ये वाळल्याचा आनंद काही वेगळाच असतो, त्याच्यामुळे पहिले हे काम केलं. आणि आता फुलं जे आहेत ना ते मी आता तोडून घेते. मागच्या सोमवारला मी आधीच तोडून ठेवले होते. Smitu जसा स्कूलमध्ये गेला त्याच्यानंतर मी फुलं वगैरे सगळं तोडून ठेवलं, बेलपान धुवून ठेवले आणि मग नंतर बाकीचे कामं आवरायला बसली. तेवढ्या वेळात ना मग पूजेचं होतपर्यंत तर सगळं आवरसावर आणि रिधूचं पण करता करता वेळच होतो. तेवढ्या वेळात फुलं जे आहे ना ते सगळे कोमेजून गेले आणि झाडालासुद्धा फुलं नव्हते, कारण मीच आतमधल्या साईडचे पूर्ण फुलं तोडून घेतले आणि बाहेरच्या साईडचं ना येणारे जाणारे रस्त्यावरून वॉकिंग वगैरे करणारे तोडून घेतात. आणि आता तर श्रावण लागला म्हटल्यावर राहतच नाही झाडाला अजिबात फुलं. त्यानंतर ना गाडी दिसली मला उन्हामध्ये, उन्हाचे चटके खूप लागत होते एवढ्या वेळात, कपडे वाळू घालतपर्यंत आणि फुलं तोडतपर्यंत ऊन खूप वाटली, म्हणून म्हटलं चला गाडीला साईडला लावून घेते. आणि तेवढ्या वेळात हे पण आले, दुसऱ्यांची गाडी घेऊन आले, यांची गाडी घरीच होती. आणि मग ते त्यांचे कमेंट पास करणं चालू होतं की चाफ्याचं झाड घरी आणि मग हे गुलाबाचं फूल वगैरे कुठून निघालं आणि असं यांचं असं चालूच असते.
आणि असं पाहिजेच कुठंतरी थोडंसं आपल्याला अप अँड डाऊन. तर आले आणि त्यांचं काहीतरी काम होतं, तर आता ते त्यांचं काम करतील. आणि गाडी तुम्ही म्हणाल की इथल्या इथे लावायची आणि बसून का बरं, तर तिथे ना दोन गड्डे आहेत, ते दोन गड्डे पास करासाठी ना ते गाडीवर बसूनच ती गाडी रेस करून समोर न्यावं लागते. आणि जर आपण हाताने नेतो म्हटलं तर खूप जोर लावून तिला काढावं लागते. इझिली चालली गेली, पण दिसायला तुम्हाला असं वाटेल की इथल्या इथे लावायसाठी बसायची काय गरज होती, पण तिथे ना तेवढा लावायसाठी आता गाडी मागचा चाक जो आहे तो गड्ड्यामध्ये फसतो, त्याच्यामुळे त्याच्यावर बसून ती व्यवस्थित तिथे लावल्या जाते. आणि आपल्याला कुठलीही गोष्ट जेवढी कम्फर्टेबल असते ना तीच केलेली बरी असते. तर आता सगळं काही कामं तर झाले माझे, आता बसते मी निवांतमध्ये पूजेला. आणि त्यातल्या त्यात योगायोगाने हे आले, त्याच्यामुळे खूपच चांगलं झालं की रिदू एक शांततेनं मला करू देईन आता सगळं, कारण त्याला मोबाईल द्यावा लागतो, तो खेळत बसतो, मोबाईल बघतो, तेव्हा मग माझं हे होते. आणि मागच्या वेळेस तर मी तुम्हाला त्याचा किस्सा सांगितला, माझं इकडे ओम नमः शिवाय चाललेलं होतं आणि त्याचं ते काहीतरी ओम शिव ओम शिव असं तो चाललेलं होतं. तर मुलांना नकळत नकळत आपल्यातून एक त्या गोष्टी पण त्यांच्यामध्ये डोक्यामध्ये जातातच. तर हे जे आहे ना मी तुम्हाला दाखवत आहे पूजा, तर अभिषेक वगैरे करायचं मागच्याच सोमवारी मी शेअर केलं होतं आणि यावेळेस म्हटलं चला एखादी आपल्याला शॉर्ट व्हिडिओ टाकायला कामी येईल म्हणून मग उभा मोबाईल पकडून ते बनवलेलं आहे. म्हणून थोडं आता तुम्हाला इथे वेगळं दिसत असेल, बाजूनी ब्लॅक कलरची स्क्रीन आणि मग मधामध्ये आपला व्हिडिओ, तर थोडं समजून घ्या. तसाही मी शॉर्ट आधीच टाकला आज सकाळी आणि व्हिडिओ तुम्हाला दुपारपर्यंत येईल. आत्ता मी एडिट करत आहे दुपारी, त्याच्यामुळे. तर छान असा अभिषेक करून घेतला दुधाने पाण्याने आणि त्याच्यानंतर तिथे प्लेट ठेवलेली आहे. छोटूसा प्ला पाट जो आहे ना तो मी गावाकडून आणलेला होता. आमच्या गावाला सासरी यात्रा वगैरे असते जानेवारी महिन्यात, तेव्हा मी तिकडनं घेऊन आली होती. तीन पाट आणले होते, एक त्याच्यापेक्षा मोठा आणि एक आपला जो मोठा असतो ना बसायचा तसा, असे तीन दोनशेला घेऊन आले होते. आणि गावाकडे कुठल्याच गोष्टीची कमी नसते, भावबाजी बार्गेनिंग ह्या गोष्टी आपल्या गावात असतेच. सिटीमध्ये नाही करू शकत आपण बार्गेनिंग, किंवा मग आपण चांगल्या दुकानात गेलो तिथेसुद्धा बार्गेनिंग होत नाही. पण गावखेड्यामध्ये आपुलकी आपली माणसं असं समजून ते लोकं देऊन देतात. पण कुणाच्या पोटावर पण लात नाही पडली पाहिजे हा विचार करूनसुद्धा आपल्याला बार्गेनिंग करायला पाहिजे. ओळखीचं दुकान होतं त्याच्यामुळे ते देऊन देण्यात आलं. तर चला इथं सगळी पूजा झाली, बेल फूल वाहून झाला आणि शिवा मूठ जी आहे ती तीळ होती अशी मूठमध्ये पकडायची आणि त्यानंतर वरून पाणी टाकत ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत ती मूठ जी आहे ती आपल्या पिंडावर अर्पण करायची आणि मग इथे आपली जी काही पूजा आहे ती संपन्न होते. याच्यापेक्षा दुसऱ्या पद्धतीने तुम्ही काही करत असेल किंवा दुसरी कुठली सेवा करत असेल जी की साधी सोपी असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जर आवडली तर मी ही नक्की करून बघेल. अशी माझी ही जी पूजा आहे आजची ही संपन्न झाली आणि खूप छान झाली पूजा झाली.
आणि मी उपासाला दूध, फळं याच्यावरच नाही राहत, ते तर खातेच अधामधात भूक वगैरे लागली तर, पण फराळाचंसुद्धा बनवते. तर साबुदाणा बनवत आहे. खूप सारे जणं शेंगदाण्याचा कूट करून साबुदाणा बनवते, पण मला अशा पद्धतीचा गरम गरम साबुदाणा आवडतो. शेंगदाण्याचा कूट केलेला ना साबुदाणा मला ऑइली वाटते, मग तो कसा आहे इकडे झाला की तिकडे खाण्यात गेला पाहिजे. तर आता लगेचच बनवत आहे, पण मला असा जास्त आवडते, त्याच्यामुळे मी असा बनवत आहे. तर जिरा आमच्यामध्ये खातात म्हणून जिऱ्याचा तडका दिला, त्यानंतर मिरचीसुद्धा तेलामध्ये तडतडू दिले, त्यानंतर आलू बारीक बारीक कापून टाकले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले. तर इथे शेंगदाणे बरेच लोक जे आहे ते स्किप करतात, पण मी टाकले, कारण आता तुम्ही बघालच रेसिपी एकदम साधी आहे, सिंपल आहे. टमाटरसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेला आहे, दहीसुद्धा मी यामध्ये टाकलेला आहे. जर कुणाला आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान वाटतो आणि गरम गरम खायला ना एक वेगळीच मजा वाटते. तर साबुदाणा छान असा फुगलेला होता, सकाळीच भिजू घातला, दहा पंधरा मिनटं पाण्यात ठेवला आणि नंतर सगळं पाणी काढून टाकलं, तरी पण दोन अडीच तासामध्ये तो छान असा फुगून मस्त असा मोकळा फडफडीत झाला होता. एवढं सगळं झाल्यावर मग दही ॲड केलेलं आहे मी, टमाटरसुद्धा टाकलं आणि दहीसुद्धा. तर आंबट कमी वाटत असेल, कमी पाहिजे असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण खूप छान वाटते. आणि नंतर झाकण ठेवून होऊ दिलं.
ताईंनो, नवीन मोबाईल जो आहे तो घेतलेला आहे, तर शॉर्ट टाकेलच मी, तेव्हा तुम्हाला समजेलच कोणता आहे काय आहे. आणि खूप मस्त छान अशी पूजा झाली बघा, किती क्लिअरिटीत फरक आहे, एकदम सगळं जे काही आहे ना आपलं क्लिअर दिसत आहे. आज दुसरा श्रावण सोमवार होता आणि आजची शिवामूठ होती तीळ, जवळून दाखवते मी. तर छान मस्त अशी पद्धतशीर पूजा झाली आणि साबुदाणा पण मी फोडणी देऊन दिला आणि तो आता शिजत आहे, तोपर्यंत म्हटलं चला तुमच्याशी बोलते थोडंसं. त्याच्यामुळेच ना मी त्या दिवशी कम्युनिटी पोस्ट टाकली होती की व्हिडिओ तुम्हाला दोन येईल, पण शक्य झालं नाही याच्यासाठी की त्याच्यातला डेटा सगळ्या याच्यामध्ये आणि सगळ्या ॲप्ससुद्धा याच्यामध्ये हे केलं, इन्स्टॉल केल्या, तर त्याला खूप वेळ लागला, प्रोसेसिंगमध्येच होत्या त्या सगळ्या, म्हणजे झाल्या पटापटा, पण ते सिमचं स्लॉट वगैरे काही बंदच होतं, त्याच्यामुळे नेट पण ते चालत नव्हतं. म्हणून मग वायफाय घेऊन जो पेंडिंग ब्लॉग होता जुन्या मोबाईलचा तो तुम्हाला आलेला आहे. आजच सकाळी पब्लिक केला, रात्रीच तो अपलोड झालेला असेल वायफाय यांच्या मोबाईलमधून घेऊन, त्या जुन्या मोबाईलमधून पब्लिक करून टाकला तुम्हाला. आणि आता जे काही ब्लॉग्स येईल ते सगळे नवीन मोबाईलचे येईल. आणि मोबाईल घेण्याचं इतकं अर्जंट हे याच्यासाठी होतं की सगळे डॉक्युमेंट्स वगैरे काही कामं जे असते ना ते सगळे पेंडिंग राहायचे, म्हणजे ब्लर वगैरे यायचं आणि मग त्याच्यासाठी ना रिजेक्शन, मग टाईम खूप जायचा. आणि सोबतच ब्लॉगसाठी तर पाहिजेच होता, मी मागे लास्ट टाईम बोलली होती म्हणून. तर आता ब्लॉगसाठी तर झालाच, आणि काही पी डी एफ वगैरे कुठे सेंड करायचं असेल तर हाच मोबाईल यूज होईल. तसं यांचा मोबाईल पण तसाच आहे, जसा माझा मोबाईलची क्लिअरिटी आहे ना तशीच. आणि मुलं छोटे असल्यामुळे ना आम्ही मोबाईल काही घेत नव्हतो, पण आता हा शूटिंगसाठी कॉलिंगसाठी राहील आणि याची एकच ठराविक स्पेस आहे, की तो इथे राहत जाईल रोज दिवसभर आणि फक्त एडिटिंग वगैरे करताना मी हातात घेणार असं आता ठरवलेलं आहे, कारण मुलांचा काही भरोसा नाही आहे. महाग मोबाईल घेऊन ना पूर्ण ते काय करतात, तोडफोड करतात आणि स्पेस फेस जो आहे तो खूप ऑइली दिसत असेल, ऊन खूप आहे, त्याच्यामुळे पूजा केली ना आणि सोबतच इकडे हे बनवलं, त्याच्यामध्ये सगळं वेगळं दिसत आहे. तर चला थोड्या वेळात आता नाश्ता करते फराळाचं आणि खाते मी मिठाचं खाते, कारण उपवास तेवढा दिवसभर करणं होत नाही. माझं जे काही फराळाचं आहे ते मी करून घेतलं, रिदूला झोपवून दिलं आणि त्यानंतर मी आता घेतलेलं आहे फ्रीज आवरायसाठी, कारण काल होता रविवार, पण काल आमच्या घरी काही भाजीपाला आलाच नव्हता, कारण दादांची ड्युटी पाच वाजताची होती आणि मग त्यातल्या त्यात आणतो म्हटले ते दुपारी आणि झोपले, तर मग ते झोपूनच राहिले. जेव्हा ड्युटीची वेळ झाली तेव्हा उठले, मग म्हटलं असू द्या, उद्या जे काही गुजरी वगैरे असते आपले छोटे भाजीपालेवाले बसतात ना त्यांच्याकडून घेऊन यान. तसेही बाजारातले रेट आणि आता ते गुजरीतले रेट जे आहे ना ते जवळपास सारखेच आहे. उलट आपण जेव्हा ऑफ दिवशी आणतो ना अशा महागाईच्या वेळेत तेव्हा उलट चांगलं मिळते गुजरीतल्या सामानसुद्धा. तर मग म्हटलं चला असू द्या, दुसऱ्या दिवशी घेऊन याल. पण एवढंच की ज्या दिवशी बाजार असते त्या दिवशी जर आणलं तर आपल्याला व्हेरायटी ऑफ फ्रूट्स म्हणतो, व्हेरायटी ऑफ व्हेजिटेबल्स म्हणतो ना, त्या गोष्टी मिळून जाते. तर फ्रूट्स वगैरे काही आणायचे नव्हते, फक्त भाजीपाला आणायचा होता. आणि जेव्हा जेव्हा मला भाजीपाला ठेवायचा असते तेव्हा मी एक वेळा अशी क्लिनिंग करून घेते, म्हणजे सगळं काही सामान जे आहे ते पूसपास केलं की चांगलं होते. म्हणजे आपला कुठेही काही पण गडबडीमध्ये लागलेला हात असेल, काही असेल, चिकटपणा असेल, कुठे वरण वगैरे सांडलेलं असेल ते सुद्धा पुसण्यात जाते आणि फ्रीजसुद्धा छान क्लीन दिसते. म्हणजे दोन तीन महिने जरी आपण डीपली क्लिनिंग नाही केली तरी पण चालून जाते. तर छान असं पुसपास केलं, दोन चार टमाटर आणि दोन तीन आलू छोट्या साईजचे असे ते फ्रीजमध्ये शिल्लक राहिलेले होते, एवढ्यावर काहीच नव्हतं भाजीचं. आणि यातल्या त्यातल्या त्यात जर ड्युटी वगैरे असते तर मग माझ्या मागे असतं की जायचं आणि आणायचं, तर मी घेऊन येऊ शकते, आता काही प्रॉब्लेम नाही आहे गाडी असल्यामुळे. तर टपला जो आहे ना तो मी छान असा ओल्या कपड्यानेच क्लीन केला, कोरडा वगैरे लावला नाही तरी चालते. त्या फ्रीजमध्ये ठेवलं की आतला आतच ते सोकल्यासारखं होऊन जाते. तर आता सगळं पिशवीभर जे आहे ते मी बाहेर काढते आणि आता थोडंसं हिवाळा लागायचा आहे त्याच्यामुळे पालेभाज्या कमी प्रमाणात येतात. तसेही पावसाळ्यात पालेभाज्या ह्या कमीच खाल्ल्या पाहिजे, कारण जे काही किडे वगैरे असते, कीटक असते ते पावसाळ्यात पालेभाज्यांवर जास्त असते. त्याच्यामुळे पावसाळ्यात थोडंसं कमी जरी प्रमाणात आपण पालेभाज्या खाल्ल्या तेवढंच बेस्ट आहे. एक आपण कसं आहे हे अनुभवातून बोलतो, जरी डॉक्टर लोकं सांगत असेल की नाही खायला पाहिजे, पण जे शेतकरी लोकं आहेत त्यांना ह्या गोष्टी चांगल्याने समजते आणि आपण आहोत शेतकरी कुटुंबातलं, माहेरीसुद्धा सासरीसुद्धा दोन्हीकडे शेती असल्यामुळे या गोष्टीचा चांगला अनुभव आहे की पावसाळ्यातनं पालेभाज्या थोड्या कमीच खाल्ल्या पाहिजे, कारण त्याच्यावर कीटकांचे प्रमाण जे आहे ते जास्त असते. उलट इथून एक महिना गेला, पोळा उलटला की मग वाटल्यास पालेभाज्यांचं प्रमाण वाढवायचं. तर फळभाज्याच आता तुम्हाला इथं दिसत असेल तर सगळ्या टोपल्यांमध्ये वगैरे मी सगळं काढून घेते.
जी पिंकवाली टोपली आहे ती खूप आधीची आहे. यांच्यात जेव्हा रूम करून बॅचलर लाईफमध्ये होते ना तेव्हापासून ती टोपली आहे आणि ती त्यांची परमनंट आलू कांद्यांची टोपली होती आणि आताही तीच चालू आहे. तर त्याच्यामध्ये छान मी कांदे जे आहे ते काढून घेतले. तिकडे एक टोपली आहे त्याच्यामध्ये लसूण आणि अशा प्रकारे मी सेपरेट सेपरेट सगळं करून घेते. आणि आलू फ्रीजमध्ये ठेवते, कारण आमच्याकडे उंदीर इतके आहे की आलूच गायब व्हायचे एक वेळा. तर मग लक्षात आलं की इकडे तिकडे अर्धा असा पडून वगैरे दिसायचा, कपाटाच्या खाली कुठे पण दिसायचं, बेडच्या खाली असं घेऊन पडायचे. आणि मग लक्षात यायचं की उंदीर पळवतात आणि मग ते अर्धं कुरतडलेलं आपल्याला खावंसं वाटत नाही आणि ते खाण्याला आरोग्याला पण चांगलं नाही आहे. त्याच्यामुळे मग फेकूनच द्यावं लागत होता. तो जरी दिसला इकडे तिकडे पडून तरी, चांगल्या जागेत जरी असला तरी पण तो फेकून द्यावा लागत होता. म्हणून ना मग फ्रीजमध्येच ठेवते. तर अशा प्रकारे सगळं काही ना मी निवडून घेतलेलं आहे. आणि नवीन मोबाईल असल्यामुळे बघू शकता भाज्यांचा जो कलर आहे तो ओरिजिनल तुम्हाला इथे शो होत आहे. इतकं छान मी देत होती, पण आपल्या मोबाईलमुळे थोडंसं राहूनच जायचं.
Smitu आला आहे स्कूलमधून, आहे ना Smitu? चल शूज वगैरे काढ, बॅग काढून घे ना पिल्लू पहिले. तर ना बघा, मला वाटलंच तरी बरोबर पावणे तीनच्या दरम्यान तो येतो. अडीच वाजून दहा मिनटं म्हणजे पावणे तीनला पाच मिनटं बाकी आहे. तर आपला जो Smitu आहे तो आला स्कूलमधून. माझं लावून व्हायचं आहे, म्हणजे फक्त आणून ठेवायचं आहे. ठेवलं की मग अजून त्याच्या मागे धावपळ असते माझी, जेवण द्या त्याला, थोडंसं हातपाय धुवायला सांगा म्हणून. तर चला आता पटापट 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 एवढं सगळं करून घेते. हे बघा, असं करून ठेवलं ना की खूप इझी जाते. मी एक स्पेशल ब्लॉग घेऊन आली होती जेव्हा आपला रिदू खूप छोटा होता आणि सुरुवातीच्या ब्लॉग्समध्ये खूप चालला होता तो ब्लॉग आणि सगळ्यांना खूप आवडला होता. खूप छान छान त्याच्यात कमेंट्स होत्या. माहीत नाही सुरुवातीला ना माझे व्हिडिओ खूप चालले होते, सगळ्यांना आवडायचे, पण आता थोडा आवडतात पण थोडा प्रॉब्लेम आहे. हे बघा ड्रॅगन फ्रूट, शनिवारला व्हिडिओ नव्हता आला ना, त्या दिवशी काका आले होते माझे, चंद्रपूरलाच राहतात. तर मुलांसाठी ड्रॅगन फ्रूट, मोसंबी ब्लॉग घ्यायचा ना राहून गेला, कारण आपला मोबाईल आणि सोबत पाऊस खूप लागला. जसे आले ना तसं पाऊस खूप लागला म्हणून, आणि पाहुणे कसं आले की खूप गोंधळल्यासारखं होते. सोबत आणखी होती माझी मावशी वगैरे बऱ्याच जणी, त्याच्यामुळं ब्लॉग काही घेतला नाही. तर व्हिडिओची क्लिअरिटी कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. थोडी व्हिडिओची ते क्लिअरिटी आली, पण आता माझीही क्लिअरिटी मला करावं लागेल, कारण हे असे केस वगैरे जरा आता क्लिअर असल्यामुळे सगळं दिसून पडते. तर तुम्हीच कमेंट करून सांगा की ताई जरा नीट राहत जा असं तसं. तर आता पूजेचा दिवस होता, धावपळीचा दिवस होता, तसं तर रोजच धावपळ असते. दोन लेकरांची आई म्हटल्यावर धावपळ ही आपल्या मागे असते. बघा बोलत आहे, हात तरी चालूच ठेवलेला आहे, कारण ना आता तीन साडेतीन वाजता परत रिदू जो आहे खूपच खूप चार वाजतापर्यंत झोपतो. तर थोडंसं मलाही अर्धा तास आराम भेटायला पाहिजे. मी तू जेवतो आता, टी व्ही लावून देते त्याला, फ्रेश झाला की जेवायला बसते, टी व्ही लावते चारपर्यंत.
त्याचं तो करत बसते, कारण त्याला एक मी टाईम म्हणतो ना तो हा असते. मग कसं संध्याकाळी परत ट्युशनवरून आला की त्याचंच होमवर्क वगैरे असते स्कूलचं किंवा मग ट्युशनचं वगैरे, तर रात्रीच करून घ्यावं लागते. तर चला आता कंटिन्यू करते मी थोड्या वेळाने. रिधूमध्ये आणि स्मितूमध्ये सव्वा चार वर्षाचा फरक असल्यामुळे ना स्मितूला सगळं काही लवकर कर करावं लागलं, म्हणजे ते जिम्मेदारीनं त्याच्यावर लवकर आली म्हणून तो सगळ्या गोष्टी करतो. पण यावर्षी त्याला आलेला आहे फॉर्मल ड्रेस आणि फॉर्मल ड्रेसचं टाय झालं, बेल्ट झालं, खूप असं व्यवस्थित राहते आणि ते मग आपल्यालाच काढून द्यावं लागते. त्याला सध्या तरी जमत नाही आहे, जमते पण असं वाटते की ते तुटटा नको व्हायला. मुलांचं कसं असते पूर्ण असं जोर लावून वगैरे काढायचं, त्यामुळे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.